महाराष्ट्रात हिंदी सक्ती करायची हाच जो काही निर्णय किंवा ही जी काही घोषणा सरकारने केली म्हणजे या सरकारचं काय यांच्या बुद्धिमत्तेचं अक्षरशः कीव यायला लागली. जे बीजेपीचं सरकार आहे हे लोकांच्या जे काही महत्वाचे प्रश्न आहे, लोकांचं म्हणजे अन्न, निवारा, पाणी, घर दार या सगळ्या गोष्टींचा महत्वाच्या प्रश्नांना बगल देण्यासाठी या महत्वाच्या प्रश्नांना कुठेतरी बाजूला सारून वेगळे वेगवेगळे विषय यांच्या बुद्धींची कीव देखील येते की असे विषय घेऊन येतात. आता म्हणताय की पहिलीपासून हिंदी ही सक्ती करायची. आता हिंदी सक्ती का करायची? तुमच्या दम असेल, तुमच्या बुडात दम असेल तर खाली तेलंगणा साईडला जाऊन बघा, तिकडं साऊथमध्ये जाऊन बघा, तिकडं करून बघा. कारण की केंद्रात तुमचं सरकार आहे, राज्यात जर आता तुमचं सरकार आहे, खाली तिकडे देखील तुमचे बहुतेक ठिकाणी तुमचं सरकार आलेलं आहे, मग तिकडे जाऊन बघा ना तुम्ही, तिकडे करून बघा ना. का महाराष्ट्रात उगीच? आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे विचार करण्यासारखे जे की मराठी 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 अस्मितेचे विषय सांगता, जे की आपले दोन तीन पक्ष आहेत, एक मनसे, एक शिवसेना आहे, दुसरी शिवसेना देखील आहे. ती दुसरी शिवसेना तर त्यांच्याच हातातलं बांडगुळ आहे, त्यांनीच ती निर्माण केलेली आहे, अमित शहाने निर्माण केलेली दुसरी शिवसेना म्हणजे शिंदे गट असंच सगळीकडे म्हटलं जातं. ते तर काही बोलणारच नाही, पण उद्धव ठाकरे यांनी देखील मोठी भूमिका घेणं गरजेचं आहे. राज ठाकरे देखील काही बोलणार नाही, फक्त माध्यमांसमोर दोन तीन गोष्टी बोलून देतील, बस संपला विषय. कारण की राज ठाकरे देखील आता त्यांच्याच हातात जायचे विचार त्यांचा चालू आहे, त्यांच्या भेटागाठी देखील चालू आहे. या सगळ्या गोष्टींवर दाबला जातो, भरडला जातो तो सामान्य माणूस. महाराष्ट्रात जर व्यवसाय वगैरे करायचा असेल तर मग त्या मराठी माणसाला मराठी आणि हिंदी, काही लोक गावा खेड्यापाड्यात जर गेले तुम्हाला तर त्यांना हिंदी येत नाही. हिंदी सक्तीची का करायची? जे महत्वाचे विषय आहेत, जे अन्न, वस्त्र, निवारा, आजकाल लोकांच्या ज्या काही गरजा आहेत त्या गरजा भागत नाहीये, महागाई एवढी होते, त्या गोष्टींना प्राधान्य देऊन आपले मुख्यमंत्री आणि त्यांना अजून हातभार लावणारे इतर जे काही बांडगुळे आहेत त्यांना देखील समजायला पाहिजे की मराठी सक्तीची का करायची. तर याला निषेध आहे, हा मराठी सक्ती व्हायला नको. आणि जे काही महत्वाचे पक्ष आहेत जे मराठी अस्मिता जपतात त्यांनी देखील इथे लक्ष घालण्याचं गरज आहे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.